परदेशी हॅकर्सने केले दहा हजार भारतीयांचे बँक अकाउंट रिकामे, अशा बातम्या आता थोड्या कमी झाल्यात. त्या बातम्यांची जागा आता स्वदेशी चोरांच्या कारनाम्यांनी घेतली. परदेशी लोकांना कॉल करून त्यांच्याकडून पैसे लुटणाऱ्या रॅकेटचा झाला पर्दाफाश. ही बातमी यावर्षी चौथ्यांदा आली आहे. छत्रपती संभाजीनगरच्या चिकलठाणा सिडको भागातील चिकलठाणा एम I D सीमध्ये पोलिसांनी छापा टाकून कॉल करून फसवणूक करणाऱ्या आतापर्यंतच्या सगळ्यात मोठ्या रॅकेटचा पर्दाफाश केलाय. या छाप्यात पोलिसांनी तब्बल एकशे सतरा जणांना ताब्यात घेतलं असून त्यापैकी चोवीस मुली आहेत आणि काही आरोपी अल्पवयीन आहेत. आता हे रॅकेट उघड झाल्यानंतर निलेश घायवळ, ललित कोल्हे यासारख्या कोणत्या मोठ्या गुंडाचं आणि राजकारण्याचं यात काही कनेक्शन आहे का? ह्या रॅकेटचा मास्टरमाइंड कोण आणि पोलिसांना हे रॅकेट या ठिकाणाहून चालतंय याचा सुगावा नेमका लागला तरी कसा, हेच आपण या व्हिडिओतून जाणून घेऊयात. नमस्कार, मी राम आणि तुम्ही पाहताय karyarambh. छत्रपती संभाजीनगरच्या चिकलठाणा एम I D सीमध्ये गरवारे स्टेडियमच्या समोर असलेल्या टी सिक्स या जागेत मुळे आडनावाच्या एका व्यक्तीने आपल्या मुलांना कंपनी सुरू करायची म्हणून एक तीन मजली इमारत विकत घेतली होती. नंतर मुळे यांचे दोनही मुलं परदेशात स्थायिक झाल्याने ती जागा रिकामीच होती. आठ महिन्यांपूर्वी मुळे यांच्याकडे मूळचा संभाजीनगरचा अब्दुल फारुख मुकदम शहा गेला. मला कॉल सेंटर आणि सॉफ्टवेअर सर्व्हिस संदर्भात एक कंपनी उघडायची आहे, त्यासाठी तुम्ही मला तुमची जागा भाड्याने द्या असं फारुख त्यांना म्हणाला. त्यावेळी मुळे यांनी कंपनीच्या कागदपत्रांची मागणी केली. फारुखने त्यांना G S T registration, company registration, company ओनरशिपची कागदपत्र दाखवली. हो नाही करत जूनमध्ये मुळे हे बिल्डिंग द्यायला तयार झाले. त्यानंतर एक जुलै दोन हजार पंचवीसपासून या बिल्डिंगमध्ये एकशे सतरा जणांची टीम रोज संध्याकाळी सहा वाजता येऊ लागली. डेटा कीवर्ड ॲनालिसिसद्वारे हे लोक ज्यांचं कर्ज थकलेलं आहे अशा लोकांची माहिती गोळा करायचे आणि त्यानंतर कर्ज थकलेल्या अमेरिकन लोकांना फोन करून विविध कारणं सांगून धमकवायचे. काही लोक त्यांच्या जाळ्यात अलगद फसली जायची. बरं, अमेरिकेतल्या लोकांसोबत कसं बोलावं यासाठी कॉल सेंटरवर काम करणाऱ्या मुलांना आणि मुलींना विशेष प्रशिक्षण दिलं जायचं. होय, मुलींना सुद्धा, कारण या कंपनीत चोवीस मुलीही काम करायच्या, ज्या ईशान्य राज्यांतील म्हणजेच नॉर्थ ईस्ट स्टेटमधल्या होत्या. तर काही मुले गुजरात, पश्चिम बंगाल आणि काही महाराष्ट्रातीलच होती. ही मुलं मुली फोनवर अगदी अमेरिकन ॲक्सेंटमध्ये बोलायचे, म्हणून पुढील व्यक्तीलाही शंका येत नव्हती. तुम्ही पैसे भरले नाहीत तर तुमच्यावर कारवाई होईल असं अमेरिकेतल्या लोकांना सांगितलं जायचं. मग काही वेळानंतर निगोशिएशन करून पुढील व्यक्तीला Amazon gift card, Apple iTunes card, Zelle, Western Union card यासारखे कार्ड्स घ्यायला सांगायचे. नंतर त्या कार्डमधला पैसा व्ही टी एस म्हणजेच व्हिसा ट्रान्झॅक्शन कंट्रोलद्वारे काढून घेत हवालाच्या माध्यमातून भारतीय चलनामध्ये बदलला जायचा. या सगळ्यावर अहमदाबादमधील भावेश प्रकाश चौधरी, भाविक पटेल, सतीश लाडे आणि वलय व्यास हे चौघे लक्ष ठेवायचे. पण या सगळ्यांच्या वर एक बॉस होता, तो होता अमेरिकेत राहणारा जॉन.
हे सगळे लोक त्याच्यासाठीच काम करायचे, कारण जॉन सगळा डेटा फारुखला द्यायचा आणि नंतरच पुढची प्रक्रिया व्हायची. यासाठी जॉनला पंचेचाळीस टक्के हिस्सा मिळायचा आणि उरलेला पंचावन्न टक्के हिस्सा फारुख, भावेश, भाविक, सतीश आणि वलय घ्यायचे. पण वाईट कामाचा एक दिवस बाजार उठतोच, तसा त्यांचाही बाजार उठलाच. सगळं व्यवस्थित सुरू असतानाच एक दिवस कॉल सेंटरवर काम करणाऱ्या एका मुलाला कामावरून काढून टाकण्यात आलं. या गोष्टीचा त्या मुलाला प्रचंड राग आला. आपल्याला ज्यांनी कामावरून काढलं त्यांचा सगळा बाजार उठवायचा हे त्यानं ठरवलं. त्याने ह्या सगळ्या प्रकाराची टीप पोलिसांना दिली. त्याच्या माहितीने पोलीस देखील हादरून गेले. त्यानंतर पी I Geeta Bagawade आणि त्यांच्या टीमने कॉल सेंटरवर लक्ष द्यायला सुरुवात केलं. सगळं कन्फर्म झाल्यावर त्यांनी ही माहिती वरिष्ठांना दिली. पोलिसांनी सापळा रचला. आठ मोठ्या व्हॅन, अधिकाऱ्यांच्या गाड्या, दामिनी पथकाच्या गाड्या, शीघ्र कृती दल यासह जवळपास तीनशे पोलिसांच्या फौजपाट्यासह सोमवारी रात्री एक वाजून वीस मिनिटांनी पोलिसांनी कॉल सेंटरवर छापा टाकला. इमारतीच्या गेटवर असलेल्या सिक्युरिटी गार्डने पोलिसांना आत जाऊ दिलं नाही. मग पोलिसांनी कंपाऊंडवरून उड्या मारून आत प्रवेश केला. छापा पडताच काम करणाऱ्या सगळ्यांचीच धांदल उडाली. पूर्ण बिल्डिंगला घेरा घातल्यामुळे कुणालाच पळून जाता आलं नाही. या छाप्यात पोलिसांना सात कोटी किमतीचे एकशे एकोणीस लॅपटॉप, इतर काही साहित्य, काही रोकड आणि छप्पन पानांचं रेंट ॲग्रीमेंट हाती लागले. छाप्यात पोलिसांनी एकशे सतरा जणांना ताब्यात घेतलं असून त्यात चोवीस आरोपी ह्या मुली आहेत. त्यातल्या जवळपास सगळ्याच मुली ह्या नॉर्थ ईस्ट राज्यांमधील आहेत. आश्चर्याची गोष्ट म्हणजे या चोवीस मुलींपैकी अनेक मुली ह्या अल्पवयीन आहेत. या रॅकेटमधले तीन आरोपी सध्या फरार आहेत, ज्यात मुख्य आरोपी फारुखचाही समावेश आहे. पोलीस त्यांचा शोध घेत असून ह्या रॅकेटमागे अजून कुणाचा हात आहे का ह्याचा सुद्धा तपास सुरू आहे. ज्यावेळी असं काही मोठं कांड घडत असतं त्यावेळी त्यामागे कोणाचा तरी मोठा हात असतो, कुणाचा तरी मोठा वरदहस्त असतो. या कॉल सेंटरवर कुणाचा तरी वरदहस्त आहे हे पोलिसांनी उघड करायला हवं. अनेक राजकीय लोक खूप साधू बनून समाजकार्याचा आव आणतात, पण त्यांच्या या समाजकार्यामागं अशी काहीतरी मोठी स्टोरी असते. मागे पुण्यात एका कॉल सेंटरवर पडलेल्या छाप्यात गुंड निलेश घायवळचा समावेश असल्याचं दिसलं होतं. तर जळगावमधल्या एका फार्म हाऊसवर छापा टाकल्यावर कळलं की या रॅकेटमध्ये जळगावचा माजी महापौर आणि शिवसेनेचे मंत्री गुलाबराव पाटील यांच्या जवळचा असलेल्या ललित कोल्हेचा हात होता. दरम्यान ह्या प्रकरणाबद्दल तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही karyarambhवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.